तर नमस्कार मित्रांनो, मी Mayuresh Lembarkar पुन्हा एकदा स्वागत करतो कोकण स्वर्ग यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, उद्या आहे आपल्याकडे तुळशीचा लग्न आणि आज आपण तुळशीला रंग काढणार आहोत. म्हणजे आज आपलं नाही, आपलं रंग काढून झालेलं आहे तुळशीचं. दाखवतो थांबा तुम्हाला आमची तुळस. ही आमची तुळस आहे आणि तुळशीला रंग काढून झालेला आहे माझा. मी कालच काढला पण व्हिडिओ बनवले नाही. तर चला आपण वर जाऊया. तर मंडळी, इथला आपण आता कलर काढणार आहोत. म्हणजे आता साफसफाई चालू आहे, अजून तिला धुवायचं पण आहे, खूप काम बाकी आहे.
एक प्रकारची कोकणातली नवरीच म्हटले जाते.
आणि अजून एक इथं आहे, त्याला धुवून कलर काढून झालेला आहे. म्हणजे गोंड्याची फुलं बघा कशी मस्त आहेत.
झेंडूची.
ही बघा, अजून धुवायचं आहे, साफसफाई करायची आहे. मी बघा इकडे सगळी गोंड्याची फुलंच आहेत, मस्त आहे वाटतं. त्या मंडळी साफसफाई करण्याचं काम चालू आहे. अजून पाण्या धु पाण्याने धुवायचं आहे तुळशीला. हे मंडळी गिनी नावाचं फूल आहे, गुलाबी गुलाबी बघा. आणि हे गोंडे आहेत, गोंडी, ते पण उद्या आपण तुळशीला लावणार आहोत. आता साफसफाई करून झालेली आहे. ही बघा, आता पाण्याने धुवायचं आणि रंग मारायचा आहे त्याला.
नाही. पहिलाच आता मी एका पाठवून करून देतो. ते पण मस्त वाटतं.
इथं म्हणजे पाण्याने धुण्याचा धुतोय.
अंगोळी.
हां, याच्यावरती सुकल्यावर कलर मार आपण. हे बघा मंडळी, निळा कलर जे रेडीमेड होतं, घरी बनवलं पाणी टाकून. आणि आता इथे पाटाला निळा कलर देणार पूर्ण.
आता कलर करायचं काम चालू आहे. आणि ही दुसरी तुळस आहे नवीन घराची, ह्याला फक्त निळं निळा कलर दिलेला आहे. रेडीमेड आहे ही, ही वरती रेडीमेड आणि निळा कलर फक्त खाली दिलेला आहे. आता ह्या पूर्ण पाटाला निळा कलर द्यायचा आहे. हे बघा, हे केशरी कलर आहे. ह्या पॅकेटातून येतं, पॅकेटमधून. त्यामध्ये फक्त पाणी टाकून मिसळवायचं, मग ते आपोआप कलर रेडी होणार. हे केशरी आहे. हे बघा, अजून इथं समोर पण कलर द्यायचा आहे निळा, ते दिल्यावर दाखवतो मी तुम्हाला. हे बघा मंडळी, आता निळं निळा कलर देऊन झालेला आहे पूर्ण पाटाला. आता केशरी कलर
काशीचा
म्हणजे आकाशी कलर. आता अजून कुठे द्यायचा आहे?
तर इथे आपण देणार आहोत.
कुठं? पाटाला तर मारून झालेला आहे कलर. हे बघा, असं कलर मिक्स करतात. त्यामध्ये अजून पाणी टाकला की पूर्ण कलर रेडी. चला, आपला कर कलर आता रेडी झालेला आहे. आता तुळशीला मारूया. या चला, केशरी कलर आता आपण इथं मारणार आहोत. चला चालू करा.
हे बघा मंडळी, केशरी रंग मारून झालेला आहे.
हांडू नको बघ. कामाक लागलो.
बघा मंडळी, आपला कलर मारून झालेला आहे तुळशीला. बघा कशी वाटते. हे उद्या आपल्याला फुले फुले लागणार आहेत गोंडे, उद्याची तयारी.
ही उद्या फुला.
तर मंडळी, तुळशीचं लगीन उद्या आहे, तर तो व्हिडिओ पुन नंतर बघायला मिळेल. आणि हा व्हिडिओ आता जरा तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.